नमस्कार. आज आपण मराठी या विषयामधील 4.6 शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये आपल्याला शब्दसमूहाबद्दल शब्द माहीत असणं आवश्यक आहे. आता आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, 25 वर्षांनी साजरा केलेला महोत्सव. 1 सुवर्ण, 2 हिरक, 3 अमृत आणि 4 रौप्य.
रौप्य.
रौप्य बरोबर आहे. कोणता आहे?
रौप्य.
25 वर्षांनी केला जातो तो रौप्य, 50 वर्षांनी केला जातो तो सुवर्ण, 60 वर्षांनी केला जातो तो हिरक आणि 75 वर्षांनी केला जातो तो अमृत आणि 100 वर्षांनी केली जाते ती शताब्दी. काय केली जाते? आणि या ठिकाणी उत्तर येणार आहे रौप्य. काय उत्तर येणार आहे? रौप्य. आता प्रश्न दुसरा बघा. पुढील शब्दासाठी कोणता शब्द समूह निवडाल त्याच्या पर्यायाचे वर्तुळ रंगवा. वैमानिक. 1 विमान चालवणारा, 2 नाव चालवणारा, 3 होडी चालवणारा, 4 बस चालवणारा. हा? बरोबर. वैमानिक म्हणजे कोण? विमान चालवणारा. नाव चालवणारा कोण असतो? नावाडी. कोण असतो?
नावाडी.
होडी चालवणारा तोच आणि बस चालवणारा चालक. बस चालवणारा चालक. आता प्रश्न तिसरा बघा. हरिणी सारखी डोळे असणारी यासाठी योग्य पर्याय निवडा. मृगाक्षी, हरिणाक्षी, मृगनयना आणि चौथा आहे सर्व पर्याय बरोबर. कोणते येणार?
सर्व पर्याय बरोबर.
बरोबर, छान. म्हणजे हरणीसारखी डोळे असणारी तिला मृगाक्षी पण म्हणते, हरिणाक्षी पण म्हणते आणि मृगनयना देखील म्हणतात. म्हणून पर्याय सर्व पर्याय बरोबर येणार आहे. प्रश्न चौथा बघा. मंगेश म्हणजे ना स्वतःची बुद्धी न वापरता सांगितले तेवढेच काम करतो. मंगेश म्हणजे ना स्वतःची बुद्धी न वापरता सांगितले तेवढेच काम करतो. अधोरेखित शब्दासाठी शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. पर्याय पहिला नोकर, दुसरा मठ्ठ, तिसरा सांगकाम्या, चौथा डॉक्टर. कोणता येणार? बरोबर. जो स्वतःची बुद्धी न वापरता दुसऱ्यांनी सांगेल तेवढंच काम करतोय. जा पाण्यात तांब्या घेऊन ये, घेऊन येणार. जा हे कर ते कर, जेवढं सांगेल तेवढंच काम करणार. आपली बुद्धी नाही वापरणार. त्यासाठी काय म्हणायचं? सांगकाम्या.
प्रश्न पाचवा बघा, हिंडून करावयाचा पहारा या शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. 1 पहारा, 2 गस्त, 3 टेहाळणी, 4 वनवन.
पहारा.
2 गस्त. काय येणार?
गस्त.
गस्त घालणे म्हणजे फिरून पहारा देणे. रात्रीच्या वेळी गोरखा म्हणून असते बघा, ते आपल्या गावाच्या रात्री सगळेजण झोपल्यानंतर एकदा फेरी मारतात आणि सगळ्यांना जागे राहा, जागते रहो असं म्हणत फिरतात बघा. त्याला काय म्हणायचं? गस्त घालणे. काय म्हणायचं?
गस्त घालणे.
धन्यवाद.